नमस्कार मित्रांनो, More INFO Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण नागपूर ग्रामीण जिल्हा पोलीस शिपाई हा प्रश्नसंच पाहणार आहोत. प्रश्नसंच पाहण्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर त्यांनी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट्स आणि नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रातील समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? ऑप्शन 1 अहमदनगर, 2 पुणे, 3 ठाणे, 4 वाशिम. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पुणे. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. ऑप्शन 1 महाराष्ट्र वारली, 2 पंजाब कालीघाट, 3 ओडिसा पटचित्र, 4 बिहार मधुबनी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पंजाब कालीघाट. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कुठे आहे? ऑप्शन 1 मुंबई, 2 नाशिक, 3 पुणे, 4 नागपूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पुणे. प्रश्न क्रमांक 4, ग्रामपंचायत सदस्य संख्या कमीत कमी ते जास्तीत जास्त इतकी असते. ऑप्शन 1 5 ते 16, 2 8 ते 18, 3 6 ते 16, 4 7 ते 17. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 7 ते 17. प्रश्न क्रमांक 5, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओइस्टची स्थापना कधी झाली? ऑप्शन 1 1964, 2 1994, 3 2014, 4 2004. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 2004. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. ऑप्शन 1 पीतक्रांती तेलबिया, 2 सोनेरी क्रांती मध, 3 लाल क्रांती मांस, 4 गोल्ड क्रांती टोमॅटो. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 गोल्ड क्रांती टोमॅटो. प्रश्न क्रमांक 7, नागपूर जिल्ह्यातील अंबाझरी तलावातून कोणत्या नदीचा उगम होतो? ऑप्शन 1 वेण्णा नदी, 2 नाग नदी, 3 पेंच नदी, 4 कन्हान नदी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नाग नदी. प्रश्न क्रमांक 8, मृगजल हे खालीलपैकी कोणत्या गोष्टीमुळे तयार होते? ऑप्शन 1 प्रकाशाचे परावर्तन व जमिनीवरची उष्णता, 2 प्रकाशाचे विवर्तन, 3 प्रकाशाचे अपवर्तन व जमिनीवरची उष्णता, 4 प्रकाशाचे परिवर्तन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 प्रकाशाचे अपवर्तन व जमिनीवरची उष्णता. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणता रोग विषाणूंमुळे संक्रमित होत नाही? ऑप्शन 1 चिकनगुनिया, 2 इबोला, 3 लंपी, 4 मलेरिया. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मलेरिया.
प्रश्न क्रमांक 10. सध्या भारतामध्ये एकूण राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांची संख्या अनुक्रमे किती आहे? ऑप्शन 1 29 7, 2 28 9, 3 28 8, 4 28 7. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 28 8. प्रश्न क्रमांक 11. सिंधू संस्कृती ही कोणत्या प्रकारची संस्कृती होती? ऑप्शन 1 अविकसित, 2 शहरी, 3 ग्रामीण, 4 यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 शहरी. प्रश्न क्रमांक 12. भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 2 जवाहरलाल नेहरू, 3 C Rajagopalachari, 4 doctor Rajendra Prasad. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक 13. पोलीस दलाबाबत मूलभूत अधिकारांवर मर्यादा घालण्यासाठी संसद राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदान्वये कायदा करू शकते? ऑप्शन 1 अनुच्छेद 31, 2 अनुच्छेद 34, 3 अनुच्छेद 33, 4 अनुच्छेद 35. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अनुच्छेद 33. प्रश्न क्रमांक 14. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये धर्मनिरपेक्ष व समाजवादी हे शब्द खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये समाविष्ट करण्यात आले आहेत? ऑप्शन 1 44वी घटनादुरुस्ती कायदा 1978, 2 41वी घटनादुरुस्ती कायदा 1976, 3 42वी घटनादुरुस्ती कायदा 1976, 4 52वी घटनादुरुस्ती कायदा 1985. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 42वी घटनादुरुस्ती कायदा 1976. प्रश्न क्रमांक 15. भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणास संबोधले जाते? ऑप्शन 1 श्रीपाद अमृत डांगे, 2 M N Roy, 3 Muzaffar Ahmad, 4 Narayan Lokhande. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नारायण लोखंडे. प्रश्न क्रमांक 16. संस्कृत कवी कालिदासने नागपूरमधील रामटेक येथे खालीलपैकी कोणते काव्य रचले? ऑप्शन 1 रामचरितमानस, 2 राग दरबारी, 3 मेघदूत, 4 कुमार संभव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मेघदूत. प्रश्न क्रमांक 17. वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद आणि जिज्ञासावृत्ती अंगी बाळगावी असे भारतीय राज्यघटनेत कोठे नमूद केले आहे? ऑप्शन 1 अनुच्छेद 32, 2 अनुच्छेद 51 ए, 3 अनुच्छेद 39 ए, 4 अनुच्छेद 21 ए. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अनुच्छेद 51 ए. प्रश्न क्रमांक 18. ब्रिटिशकालीन भारतात कायद्याची संहिता निर्माण करण्यासाठी प्रथम विधी समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली होती? ऑप्शन 1 लॉर्ड क्लाईव्ह लॉईड, 2 लॉर्ड चेम्सफर्ड, 3 लॉर्ड डलहौसी, 4 लॉर्ड मॅकेले. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 लॉर्ड मॅकेले. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आणि पोलीस भरती रिलेटेड नवीन अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.